चालू सेट आज.
500, 525 रुपया.
क्यों इतना गिरा दिया कल से?
वो आगे उठाव नहीं ना दादा.
क्या उठाव नहीं?
नहीं, सच्ची में.
बेंगलोर का माल ज्यादा
कल हमने 600, 625 लिया था.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 7 ऑगस्ट 2024. आपण आलो आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सायंकाळचे 5 वाजले आणि सध्या जर बघितले आजची आवक, टोमॅटोची आवक आज वाढलेली दिसते. काल जवळपास एकच लाईन झालेली होती, आज त्या ठिकाणी दोन लाईन येऊन गाड्या म्हणजे आवक येतेच अजून. तर मित्रांनो चला, आज टोमॅटोला सरासरी किती माल भाव मिळतोय, 20 kg कॅरेटला जो भाव असेल तो 20 kg कॅरेटचा असेल. तर मित्रांनो चला जाणून घेऊ आज मार्केट काय हो गेली भाऊ, मागितले का?
मग राहिले 550.
काय हो मागितलं? 550 रुपये का? ठीक आहे चल.
राजे
काय हो मागितली भाऊ?
आताच आलो आम्ही.
किती कुठं आहे?
ते मग सहावा.
सहावा आहे का? व्हरायटी?
अरे माणूस.
अरे माय, ठीक आहे. काय हो मागितले भाऊ आज?
400-500 रुपये.
ठीक आहे. व्हरायटी कोणती?
अरे मान.
ठीक. तर मित्रांनो आज जर बघितलं तर कालच्यापेक्षा आज थोडंसं डाऊन वाटतंय, आवक पण वाढली आज. काय हो मागितलं भाऊ आज?
450.
450. हो काय आज डाऊन आहे का? थोडंसं आवक वाढली त्याच्यामुळं. का आवक का बरं वाढली? माल वाढू राहिले काय
ऊन पडलं.
आज? ऊन पडलं. कुठला आहे माल? ठीक. मित्रांनो सरासरी आज जवळपास 400, 450, 500 पासून मागताय, 500 पर्यंत मागताय. का भाव मागितलं काका?
531 रुपये.
531. हा काय भाव मागितलं?
600 रुपये.
600 रुपये. नवीन चालू झाला का?
हा.
कोणती व्हरायटी?
अरे मान.
ठीक. आज जर बघितलं तर जवळपास व्यापारी पण कमी आहे अजून मार्केटमध्ये, परंतु आज मालाला उठाव थोडा कमी, आवक पण वाढली, आवकेत वाढ झाल्याने आज थोडीशी तेजी मंदावली. का हो मागितलं काका आज?
541.
500. नवीन चालू झाला का? व्हरायटी कोणती?
अरे मान.
ठीक. हा काय भाव मागितलं?
500.
500.
सरासरी 500 रुपयापर्यंतच आज आहे. काल जर बघितलं असतं तर 600 650 रुपयापर्यंत मार्केट चालू होतं, खाली होत होते माल. परंतु आज आवक वाढल्यामुळे आणि मार्केट पण कमी, मार्केटमध्ये जर व्यापारी बघितले तर व्यापाऱ्यांची संख्या सुद्धा कमी आज. का हो मागितले भाऊ? आज भरपूर प्रमाणात आवक वाढल्यामुळे जरासं मार्केटमध्ये आपल्याला मंदी दिसून आली. मंदी म्हणजे जवळपास काल जो माल 600 रुपयापर्यंत जायचा तो 450 500 रुपयापर्यंत जातोय आज. त्याच्यामुळे शेतकरी थोडेसे नाराजी व्यक्त करताय. गर्दी बघू शकता तुम्ही, दोन लाईन या आणि ही एक तिसरी, आणि अजून पण आवक येते. व्यापाऱ्यांची संख्या कमी असल्यामुळे मालाला उठाव आज थोडासा कमी दिसतोय मार्केटमध्ये. काय भाव मागितलं काका आज? 500. नवीन चालू झाला का? मागितला का? काय भाव मागितलं?
अहो, 12 जाळ्या घ्यायचे झाले, 501 ने घेतलाय.
काय भाव चालू आहे सेट आज?
500, 525 रुपया.
क्यों इतना गिरा दिया कल से?
वो आगे उठाव नहीं ना दादा.
क्या उठाव नहीं है?
नहीं, सच्ची में. ये देखो, कल हमने 600, 625 लिया था.
काय भाव मागितलं काका?
आता मीच मागतोय दादा.
काय अपेक्षा आहे, काय घ्यायला जायला पाहिजे आज?
आमची अपेक्षा आहे 601 रुपये जायला पाहिजे.
600 रुपये जायला पाहिजे. कोणती व्हरायटी?
अरे मा.
ठीक.
दात रखतं नाही.
नाही, आवक वाढल्यामुळे मित्रांनो आज मालाला उठाव जरा कमी वाटतोय. का हो मागितलं भाऊ? मागितलं नाही अजून. ठीक. का हो मागितलं काका?
575 मागितलं.
साव आहे का?
हा,
कशी या वर्षी उठाव कसा मालाला या?
उठाव म्हणजे
म्हणजे मागणी चांगली आहे का भाऊ असं? अरे मान किती कुठं आहे?
काय, व्यापारीच नाही मागणीला काय करणार?
तिसरा आहे का? ठीक. सरासरी मित्रांनो आज 500 450 500 रुपयापर्यंत आज मार्केट चालू आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आजचं सरासरीचं मार्केट आज चालू आहे. जवळपास 450 पासून तर 500 550 पर्यंत आजचं मार्केट चालू आहे. 50 एक रुपयाने आजचं मार्केट, 50 ते 70 रुपयाने आज मार्केट घसरले. त्यामुळे शेतकरी आपल्याला दिसत आहे मार्केटमध्ये गर्दी दिसते जास्त. मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट या वेळेवर मिळत जातील. धन्यवाद.